और उन्होंने शिव जी से उसे बचाने का अनुरोध किया।
नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
शिव जी कुएं के पास गए और बोले, मेरा हाथ पकड़ लो, मैं तुम्हें बचाऊंगा।
आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचा पुढचा भाग शिवताना तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येतो, म्हणजे काय काय तुमच्या हातून चुका होतात, त्यामुळे तुमचा जो कटोरीचा टक्स आहे तो तिरका होतो, गळ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित येत नाही, तर ते आज आपण सविस्तरपणे पाहणार आहे.
इस पर वो आदमी बोला, एक बूंद शहद का और लुत्फ उठा लूं, फिर चलता हूं।
तर या इथे मी पहा मेन फॅब्रिकला अस्तर सर्व जोडून घेतलेलं आहे आणि या इथे पहा अशा पद्धतीने मी कटोरी तयार करून घेतलेले आहेत.
एक बूंद, फिर और एक, और हर एक बूंद के बाद अगली बूंद का इंतजार।
आता सर्वात पहिल्यांदा कटोरीचा टक्स जर तुमचा तिरका होत असेल तर कसं आपल्याला टक्स द्यायचा आहे हे आपण पाहणार आहे.
शिव जी भी कब तक रुकते।
तर पहा टक्स देताना कटोरी जी आहे त्याचा असा सेंटर करायचा, एक भाग छोटा आणि एक भाग मोठा असं काहीही करायचं नाही, बरोबर आपल्याला सेंटर करायचं आहे आणि मगच टक्स द्यायचा आहे.
अंत में वो उस आदमी को वहीं छोड़कर वहां से चले गए। अब तुम लोग अंदाजा लगा सकते हो कि उस इंसान का क्या हुआ होगा।
तर इथे मी पहा कटोरीला सेंटर करून घेतलेला आहे आणि टक्स देताना इथे मी 1.75 इंच टक्स देणार आहे. जर तुम्हाला जास्त कटोरीला टोक नको असेल तर तुम्ही इथे 1.5 इंच सुद्धा टक्स देऊ शकता. इथे उंचीला मी घेतलेला आहे 2.75 इंच, 38 साईज आहे त्यामुळे मी या इथे कटोरीचा टक्स 2.75 इंच घेतलेला आहे. तर साईजनुसार आपल्याला कटोरीचे टक्स जे आहेत ते ठेवावे लागतात.
बिल्कुल सही, वो भी बाकियों की तरह साधारण इंसान ही था,
छोटी साईज असेल तर 2.5 इंच उंचीला टक्स ठेवायचा आहे आणि मोठी साईज जशी होत जाईल तस तसं 2.75 ते 3 इंच आपल्याला कटोरीचा टक्स ठेवायचा आहे.
लेकिन मोह माया में फंस जब कोई किसी चीज से हद से ज्यादा जुड़ जाता है
तर इथे मी एक शिलाई देऊन घेतली, लगेचच त्याच्या बाजूला दुसरी सुद्धा शिलाई देऊन घेणार आहे.
तो वो उसे अंधा कर देती है।
आता इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे हा टक्स जो आहे तो सेंटर करून तुम्ही त्याचा तिथे एक शिलाई देऊ शकता.
इसे ही मोह माया कहते हैं। ये संसार ही माया है।
मी या इथे जो टक्स आहे तो कट करून काढणार आहे, पण टक्स कट करण्याआधी या कटोरीचा आपल्याला टक्स चेक करायचा आहे, म्हणजे आपला कटोरीचा टक्स आधी बरोबर आलेला आहे का हे पाहायचं आहे.
तो कोई कैसे इस मोह माया से अछूता रह सकता है? कोई कैसे इनसे विजय पा सकता है? तो कोई कैसे इनसे ऊपर उठ सकता है? भगवान श्री कृष्ण ने भगवत गीता में कहा है,
तर इथे पहा बरोबर सेंटरला आपला टक्स आलेला आहे.
दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति।
कटोरीचा टक्स जो आहे तो तिरका अजिबात झालेला नाही आणि मगच नंतर आपल्याला कटोरीचा टक्स जो आहे तो राहिलेला कपडा जो आहे तो कट करून काढायचा आहे. तर इथे सुद्धा पहा मी जे एक्स्ट्रा होतं ते कट करून काढलं.
त्रिगुणों से बनी माया के जाल को तोड़ पाना बहुत कठिन है,
आधी सेंटर करायचा, जे काही एक्स्ट्रा असेल ते कट करून काढायचं आणि मगच टक्स द्यायचा आहे.
लेकिन जो मेरी शरण में आ जाता है वो इस माया पर विजय पा लेता है,
तर इथे रुंदीला मी 1.75 इंच टक्स घेतलेला आहे आणि उंचीला 2.75 इंच टक्स घेतलेला आहे. जसं आपण पहिल्या कटोरीला केलं त्याचप्रमाणे यासुद्धा कटोरीला मी टक्स देऊन घेणार आहे.
इससे ऊपर उठ जाता है।
तर पहा टक्स देताना आपल्याला दोन्ही एंडिंगला म्हणजे आपण जिथून स्टार्टिंग करतो तिथे सुद्धा लॉक करायचं आहे आणि जिथे एंड करतो तिथे सुद्धा लॉक करून घ्यायचं आहे, नाहीतर परत तिथली शिलाई निघण्याची शक्यता असते. बाजूला लगेच दुसरी टीप देऊन घेतली.
आणि हे जे टक्स आहे ते कट करून काढायचं या पद्धतीने. याने काय होतं, हा कपडा कट करून काढल्यामुळे कटोरी जेव्हा आपण साईड पार्ट किंवा क्रॉसपट्टी जोडतो त्यावेळेस चपटी होत नाही. तर इथे पहा दोन्ही कटोरी एकदम आपल्या परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत. आता आपण हे साईड पार्टला जोडून घेऊया. नेहमी कटोरी जोडताना पहा जे कटोरीचं थोडं जे एक्स्ट्रा टोक असतं ते पुढे ठेवायचं, एक्स्ट्रा ठेवायचं आणि कटोरी जोडत यायचं आहे. कटोरी आपण उरेब काढलेली असते, त्यामुळे पहा जास्त कटोरी आपल्याला ओढायची वगैरे नाही, अगदी हळूहळू सावकाश कटोरी ओढत आपल्याला लावायची आहे, ओढायची नाही. फक्त ठेवत ठेवत आपल्याला साईड पार्टवरती शिलाई द्यायची आहे. तर इथे कटोरी जोडून झाली. तर पहा जसं आपण कटिंग करतो त्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर पहा कटोरी अजिबात तुमची कमी अथवा जास्त होणार नाही. तर त्यासाठी तुम्ही कटिंगचे व्हिडिओ पाहत जा. मी नेहमी तुम्हाला सांगत असते, वाढीव कटोरी जेव्हा आपण काढतो त्यावेळेस ती कशी चेक करायची जेणेकरून आपला जो साईड पार्ट आहे आणि कटोरी आहे ते बरोबर येईल, म्हणजे कटोरी आपली मोठी किंवा कमी अशी होणार नाही. तर इथे साईड पार्ट जोडून झाल्यानंतर मी क्रॉस पट्टी पहा तयार करून घेतलेली आहे, तर ती मी आता जोडून घेणार आहे. इथं जो एक्स्ट्रा कपडा होता म्हणजे मेन फॅब्रिक थोडं एक्स्ट्रा होतं तर ते मी कट करून काढलं. आता पहा इथे सुद्धा क्रॉस पट्टी जोडताना क्रॉस पट्टीचं जे टोक आहे ते थोडंसं एक्स्ट्रा पुढे ठेवायचं आणि मगच आपल्याला जोडायचं आहे. याने काय होतं, क्रॉस पट्टी जी आहे ती तिरकी होत नाही आणि जरी झाली तर आपण थोडीफार ती कट करून काढायची आहे. परंतु समजा बाहेरच्या साईडला तिरकी झाली तर आपण कट करून काढू शकतो, परंतु आतल्या साईडला तिरकी झाली तर पहा तो समोरचा भाग जो आहे तो तिरका होतो. त्यामुळे आपल्याला क्रॉस पट्टीचं जे टोक आहे ते एक्स्ट्रा ठेवूनच शिलाई द्यायची आहे. तर इथे मी लगेच डबल शिलाई देऊन घेणार आहे. या पद्धतीने मी क्रॉस पट्टी का जोडली, कारण मला इथे ओव्हरलॉक करायचं आहे. तर ओव्हरलॉक मी नंतर करून घेणार आहे. प्रत्येक वेळेस शिलाई दिली की आपण इथे नखाने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे काय होतं फिनिशिंग छान येतं. आता इथे पहा क्रॉसपट्टी जी आहे ती तिरकी आहे, तर मी ती कट करून काढणार आहे. पहा या पद्धतीने एक पार्ट एकदम परफेक्ट असा आपला तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेणार आहे. दुसरा पार्ट तयार झाल्यानंतर आपण ना हुकलूक पट्टीचा जो भाग आहे तो चेक करायचा आहे. तर या पद्धतीने मी दुसरा पार्ट तयार करून घेते.
जो दिल चाहे. It's on Amazon Prime. Unlimited free.
तर इथे पहा दुसऱ्या भागाची मी क्रॉसपट्टी जोडून घेतली. इथे डबल शिलाई देऊन घेतली लगेच. इथे माझा दुसऱ्या भागाचा व्हिडिओ करताना पहा थोडंसं स्किप झालेला आहे. तर पहा इथे अशा पद्धतीने दुसरा भाग तयार झाला. इथे सुद्धा मी तिरकं जे होतं ते कट करून काढलेलं आहे. आता हे आपण जोडून म्हणजे चेक करून पाहायचं आहे. लगेचच हुकलूक पट्टी जोडायची नाही, हे आपल्याला चेक करायचं असतं आधी, मगच हुकलूक पट्टी लावायची आहे. तर इथे हे जोडून आपण असं चेक करायचं. तर हे चेक झालं या पद्धतीने. तर हे दोन्ही भाग जे आहेत ते आपले एकसारखे आलेले आहेत, कुठेही कमी जास्त वगैरे झालेलं नाही. आता आपण हुक आणि लूक पट्टी लावून घेऊया. जर तुमचा ह्यातला एखादा पार्ट जो आहे तो कमी अथवा जास्त असेल तर तुम्ही जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून बरोबर करून घ्यायचा आहे. तर हुकपट्टी जोडण्यासाठी पहा मी काय केलेलं आहे, अस्तरची पट्टी जी आहे ती मी काढून घेतलेली आहे. पहा या पद्धतीने हुकपट्टी तयार करताना आपल्याला अस्तरचीच पट्टी लागते. आणि इथे पट्टी दुमडण्यापुरतं मी इथे कपडा शिल्लक ठेवला आणि कट करून काढलेला आहे. आता इथे लॉक करून घ्यायचं. लॉक केल्यानंतर पहा अजिबात आपली टीप जी आहे ती निघत नाही. आता पट्टी मी अशी फोल्ड केली. फोल्ड केल्यानंतर यावरती लगेचच आपण एक दाबटीप देऊन घ्यायची. दाबटीप दिल्यामुळे काय होतं, ही जी पट्टी आहे ती सहज अशी आतमध्ये फोल्ड होते, काहीही प्रॉब्लेम आपल्याला येत नाही. एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित ही पट्टी जी आहे ती फोल्ड होते. तर पहा एकदा मी फोल्ड केली, परत डबल फोल्ड केली. तर या पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला हुक पट्टी जी आहे ती लावायची आहे. अगदी कडेला अशी ही शिलाई घ्यायची आहे. यामुळे पहा एकदम सुंदर अशी पट्टी दिसते. आता राहिलेली जी पट्टी आहे पहा गळ्याजवळ एक्स्ट्रा, ती आपल्याला कट करून काढायची. तर लगेचच पहा अशी कट करून काढायची. लूक पट्टी पहा जवळपास तुम्ही 2.5 इंचाची तयार करा. काय डबल पट्टी असते ती, म्हणजे वरती फोल्ड होत असते, ती पूर्ण पट्टी आपली एक्स्ट्रावाली असते, त्यामुळे आपल्याला जवळपास 2 ते 2.5 इंच तुम्ही ती पट्टी काढायची आहे. आता इथे पहा हा जो गळ्याचा भाग होता तो मी घेतलेला आहे आणि याचीच मी लूक पट्टी तयार करणार आहे. इथून मी पहा कट करून काढलं आणि एक साईड जी आहे ती मी ती दुमडणार आहे आणि इथे पट्टी तयार करणार आहे. तर आधी मी चेक करून घेतलं ही पट्टी आपल्याला पुरते का आणि मगच आपण ही तयार करायची. जर कमी पडत असेल तर ते आधीच जोड देऊन घ्यायचं आहे. तर इथे पहा ही जी पट्टी आहे ती जवळपास मी अर्धा इंचाने फोल्ड केली. फोल्ड केल्यानंतर एक टीप देऊन घ्यायची. आता ही जोडताना जोडायची कशी पहा, तुम्ही एकदा ही पद्धत ट्राय करा, एकदम छान अशी लुकपट्टी तयार होते. आता ही जी पट्टी आहे ती आहे अशी ठेवायची पहा यावरती, आणि अर्धा इंच खाली मार्जिन ठेवून ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तर मी जोडायला लागलेली आहे पहा पट्टी, अर्धा इंच मार्जिन घेतलेलं आहे आणि अगदी सावकाश अशी मी या इथे ही पट्टी जोडत येत आहे. एवढी पट्टी जोडून झाल्यानंतर जे खाली अर्धा इंच शिलाई मार्जिन आपण ठेवलेलं आहे पहा, ब्लाऊज असं उलटं करायचं, पट्टी अशी फोल्ड करायची आणि सेंटर करायचं आहे पट्टीचा आणि इथे लॉक करून घ्यायचं. इथे 2-3 वेळा पहा मशीन मागे पुढे करून असं लॉक करून घ्या आणि लूक पट्टीला एकदम छान असं फिनिशिंग येतं, एकदम छान दिसते सुद्धा. आता ही पट्टी जी आहे ती अशी वर फोल्ड करायची. आता इथे जर तुमचा कोपरा जो आहे तो व्यवस्थित निघाला नाही तर तुम्ही कैचीने किंवा कशाने सुद्धा तुम्ही इथे हा कोपरा काढायचा आहे आणि अगदी कडेला अशी टीप देऊन घ्यायची आहे. तर लूक पट्टी एकदम सुंदर अशी आपली तयार झाली. राहिलेला भाग जो आहे तो मी कट करून काढत आहे पहा. आता लूक करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जिथे शिलाई दिलेली आहे त्याच्या शेजारीच एक दुसरी शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे पाव इंच तरी आपला गॅप पाहिजे अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची. तर पहा शिलाई देऊन घेतली मी आता. तर लूकपट्टीचं तुम्ही फिनिशिंग पाहू शकता, किती छान अशी आपली लूकपट्टी एकदम छान अशी तयार झालेली आहे. आता हे दोन्ही जे पार्ट आहेत ते असे एकमेकावरती ठेवायचे आणि चेक करायचं कमी जास्त आहे का, तर आपला कोणताही पार्ट जो आहे तो कमी अथवा जास्त झालेला नाही. तर या पद्धतीने पहा आपली कटोरी चा टक्स तुम्ही पहा, हुक आणि लूकपट्टीसुद्धा मी तुम्हाला एकदम परफेक्ट कशी लावायची हे सांगितलेलं आहे. आता जर तुमचं शोल्डर पडत असेल तर कसं जोडायचं हे सांगते. शोल्डर उतरू नये म्हणून आपण ही टिप्स वापरायची आहे. तर पहा हा जो भाग आहे तो मी असा ठेवला आणि तिरकं म्हणजे मी कटिंग करतानाच पहा तिरकं कट करत असते. जर तुम्ही तिरकं कट केलं नसेल तर तिथे असं तुम्ही तिरकं कट करून घ्या, म्हणजे काय होतं गळा एकदम परफेक्ट असा बसतो. आणि शोल्डर जर पडत असतील तर पायपिंगसुद्धा तुम्ही एकदम मी जशी सांगितलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही पायपिंग करा. पायपिंगचा सेपरेट व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती आहे पहा, एकदम छान आणि नाजूक अशी पायपिंग मी कशी तयार करायची हे दाखवलेलं आहे. तर या पद्धतीने एकदा शोल्डर जोडा आणि जशी मी पायपिंग सांगितलेली आहे त्या पद्धतीने पायपिंग तयार करा. एकदम परफेक्ट असं ब्लाऊज जे आहे ते बसतं, अजिबात शोल्डर उतरत नाहीत. तर या पद्धतीने पहा शोल्डर जोडलं. आता हे ब्लाऊज जे आहेत ते असं उलटं करायचं पहा आणि उलटं करून झाल्यानंतर अर्धा इंच जसं आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते सोडून आपण इथे शिलाई द्यायची आहे. तर इथे मी शिलाई दिली, तर लगेचच आपण डबल शिलाई देऊन घेऊया.
तर या पद्धतीने मी तुम्हाला तुमचा कटोरीचा टक्स तिरका येत असेल किंवा तुमच्या पुढच्या गळ्याला आकार जमत नसेल, शोल्डर उतरत असतील तर या व्हिडिओमध्ये मी सर्व प्रॉब्लेम तुमचे दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी या इथे सर्व टिप्स आणि ट्रिक्स ज्या सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा आणि त्या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करा. एकदम परफेक्ट असा ब्लाऊज येतो आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान येतं. या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स जर वापरल्या तर एकदम सुंदर असं परफेक्ट ब्लाऊज तयार होतं. कुठेही तुमच्या ब्लाऊजला घोळ वगैरे येत नाही. तर इथे तुम्ही कटोरीचा टक्स पहा, खूप सुंदर असा तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.